नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. खऱ्या अर्थानं लोकसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि प्रबंधभूमीच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत आणि आपण आता पोहोचलो आहोत पुनद डॅम या धरणकाठच्या गावापर्यंत पोहोचलो आहोत. या ठिकाणचे जे आदिवासी बांधव आहेत, त्यांना या लोकसभेमध्ये काय परिवर्तन पाहिजे, काय बदल पाहिजे आणि या ठिकाणी कसा विकास केले गेलेला आहे, अजून काय विकास होणं गरजेचं आहे, या अनुषंगाने नवीन जो खासदार आहे, निवडून येणार आहेत, त्यांना कुठला खासदार त्यांना या भागाचा विकास करेल, या सगळ्यांची माहिती आपण या ठिकाणाहून घेणार आहोत. आपण जरी या ठिकाणी बघितलं तर एक लग्न कार्य चालू आहे आणि त्या ठिकाणी काही मंडळी जमलेली आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत का नक्की या मतदारसंघामध्ये बदल कसा पाहिजे, शेतीमालाला भाव कसा आहे, या सर्व गोष्टींचा गोषवारा आपण या ठिकाणी घेणार आहोत. काका, काय नाव तुमचं?
पंडित बोर झोपळे.
लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. आता 20 तारखेला मतदान होणार आहे आपल्या भागामध्ये. या ठिकाणी जे उमेदवार घोषित केले गेलेले आहेत ते माहिती आहे का तुम्हाला?
नाही माहीत बरं का अजून.
भाजपकडनं या ठिकाणी विद्यमान खासदार भारतीताई पवार त्यांना तिकीट देण्यात आलेलं आहे आणि महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार गटाकडनं भास्कर भगेरे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. दोघांपैकी तुम्हाला कोण आवडेल खासदार म्हणून?
दोघांपैकी यावेळेस बदल घडणार आहे. भाजपला मतदार लोक करणार नाही.
का करणार नाही, पण त्याचं कारण काय?
ते असंच का म्हणजे सर्व शेतकरी सर्व काही सुविधा वगैरे इकडे कुठे कोणालाच माहिती नाही. जे काही शेतीला भाव आहे तो भाव व्यवस्थित नाही, कांदाला भाव नाही. म्हणजे आमच्या या भागामध्ये म्हणजे असं का शेतकऱ्यांच्यामुळे लय मोठे हाल आहेत.
आता या ठिकाणाहून आपण बघितलं तर कळवण जवळजवळ 25-30 किलोमीटर आहे, म्हणजे तालुक्याची बाउंड्री आहे तुमचं गाव. या ठिकाणी आरोग्याची व्यवस्था असतील, रेशन संदर्भात असतील, या अशा गोष्टी तुम्हाला मिळतात का, सुविधा मिळतात का?
हो, ते मिळालं तर मिळतात. रेशन दुकान म्हणजे रेशन भेटतं. इथं जवळ आसपास दवाखाना आहे, पण ते दवाखान्यामध्ये बी टायमावर ती सुविधा राहत नाही, दवा गोळी राहत नाही.
ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे का?
हो, ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे.
पण बऱ्याच ठिकाणी अशी ओरड येते की जे ॲम्ब्युलन्स असतात त्या नादुरुस्त असतात, म्हणजे ज्या डिलिव्हरीच्या पेशंट असतील त्यांना अत्यावश्यक सेवा मिळणं गरजेचं आहे, तशा गोष्टी मिळतात का?
ते बी मिळत नाही बरं का टायमावर.
मग आता त्या मिळत नाही तर आपल्या ज्या खासदार आहेत त्या भारतीताई पवार, त्या आरोग्य विभागाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे, मग त्यांचं कर्तव्य नाही का त्या? आणि समजा तशा गोष्टी तुम्ही त्यांना कानावर घातल्या का?
नाही बरं का, अजून त्यांना एवढ्या गोष्टी काय कानावर घातलेल्या नाही आणि आतापर्यंत आम्ही तिकडे गेलो बी नाही आणि या गोष्टी ते पण आलेलं नाही आमच्या भागामध्ये, म्हणजे पुन्हा कधीच आलेलं नाही.
त्या कधी आल्या का तुमच्या भागामध्ये? आल्या कधीच आलेलं नाही. यावेळेस पंतप्रधानपदी पुन्हा नरेंद्र मोदी हवेत की राहुल गांधी किंवा इतर कोणी, काय वाटतं आपल्याला?
ते तर आहे म्हणा. आता यावेळेस बदल असे घडायला पाहिजे सर,
पंतप्रधान बदलायला पाहिजे.
पंतप्रधान बदलायला पाहिजे.
कोण आवडेल तुम्हाला? राहुल गांधी?
आपल्याला राहुल गांधी किंवा हा म्हणजे जो काँग्रेस आहे,
हा, काँग्रेसचा कोणी चालेल,
असं काँग्रेसचा काहीतरी प्रकार यायला पाहिजे बुवा असं. काँग्रेसमध्ये खासदार म्हणा किंवा पंतप्रधान म्हणा व्हायला पाहिजे.
मोठा नेता कोणतरी व्हायला पाहिजे. निश्चित मोठा नेता कोणीतरी होणं गरजेचं आहे अशी भावना या ठिकाणाहून येते आहे. आता काही नागरिक अजून आहेत. काय नाव दादा आपलं?
दिलीप शिवराम बागुल.
काय वाटतं, लोकसभेचा कार्यक्रम तुम्हाला माहिती आहे का? कशा पद्धतीने होणार आहे, कोण उमेदवार आहे, या गोष्टींची कल्पना आहे का आपल्याला?
थोडी थोडी चर्चा चालू आहे, उमेदवारी मिळत आहे. मग आता बघू. हो.
या ठिकाणी जे धरण झालेलं आहे ते स्वर्गीय ए.टी. पवार दादासाहेब त्यांनी मोठ्या कष्टाने हे धरण उभं केलेलं आहे. या ठिकाणी बहुतांशी धरणग्रस्त जरी असतील त्यांना सगळा लाभ मिळालेला आहे का, काय सांगता येईल?
लाभ म्हणजे असा मिळालेला का पूर्वी जेव्हा पवार साहेबांच्या कार्यकाळामध्ये <clears throat> धरण झालं त्या टायमाला आमचे सर्व आदिवासी बांधव होते, त्यांना पुनर्वसनसाठी जागा प्लॉट दिले, प्लॉटवरती घरं बांधून राहिले फक्त. पाण्याची व्यवस्था, पाणी परवानगी दिली, पण ते पण आता काही हे व्यवस्थित नाही. आणि जेवढं पवार साहेबांनी केलं तेवढे यांनी काहीच केलेलं नाही,
म्हणजे पवार साहेबांची जी पुण्य आहे ती यांना करता आली नाही.
ते करता आलेली नाही.
मग या वेळेस काय वाटतं आपल्याला, बदल घडणं गरजेचं आहे का?
हो, आपल्या दिंडोरी मतदार लोकसंघामध्ये बदल 100% होईल.
काय वाटतं कोण येईल?
येईल आता बघू दोघातून.
आपण आता तुतारीवाले येतील का परत भाजपवाले येतील, काय वाटतं?
तुतारेवाले येतील.
तुतारीवाले येतील. आणि पंतप्रधानपदी कोण आवडेल तुम्हाला, राहुल गांधी परत की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी?
आता बघू, आपल्या महाराष्ट्रामध्ये तर एवढ्या एवढ्या जागा आहे, मग त्याच्यातून आता ते वरती बघतील किती आपले खासदार येत आहे, काय येत आहे.
बरोबर.
या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत, अजून काही समस्या देखील समोर येत आहेत, त्या पण आपण जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं?
माझं नाव बर्डे भीमराव.
या ठिकाणी अर्जुन सागर धरण झालेलं आहे, त्याच्या पलीकडे जर आपण बघितलं तर गुजरात बाउंड्री आहे. त्या ठिकाणी देखील काही एका धरणाचं उद्घाटन, भूमिपूजन करून ठेवलेलं आहे, परंतु त्याचं पुढं काय झालं, काय सांगता येईल?
आता आपल्या कळवण तालुक्यामधील हा शेवटचा म्हणजे टोक आहे. आपल्या इकडं अर्जुन सागर झालेला आहे, पण त्याचा फायदा काय आपल्याला इकडे वरती होत नाही पाण्याचा. त्याच्यामुळं आपला अपर धरण म्हणून टिसकीचा तिथं उद्घाटन केलं होता त्यांनी.
कोणाच्या हस्ते झालं होतं?
पवार साहेबांच्या हस्ते झाला होता, पण त्याच्याकडे काही लक्ष गेलं नाही त्यांचं.
मग आता त्यांची पवार साहेबांच्या हस्ते झालं होतं, त्यांची सूनच 5 वर्ष खासदार होती, मग त्या आल्या का? त्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलं का?
नाही, त्यांची सून जरी झाली तरी पण ते एकदाही इकडे ते धरणाकडे लक्ष दिलं नाही त्यांनी आणि गावाला पण इकडे भेट दिली नाही त्यांनी, पाणी पण केले नाही, केलं की नाही बुवा असं.
काय वाटतं त्या धरणाचा कितपत तुम्हाला फायदा होईल?
त्या धरणाचं जवळजवळ आम्हाला डायरेक्ट गुजरातपासून इकडे म्हणजे पाण्याचा खूप फायदा होणार होता, पण परंतु ते त्यांच्याकडे न लक्ष घालता त्यांनी इकडे फेरी पण मारले नाही अजून.
मग आता हे जे धरण झालेले आहे याचा फायदा नक्की कोणाला होतो?
हा धरण झालेला आहे, परंतु तो आमच्या म्हणजे आमची शेती जायले त्यांच्यामध्ये, पण त्याचा त्या पाण्याचा वापर काय आम्हाला होत नाही. त्याचा डायरेक्ट सटाणा, कळवण तिकडे दुसरीकडे पाण्याचा वापर होतो.
म्हणजे एक प्रकारे धरण उशाशी कोरड घशाशी अशी गत आहे.
हो, तसंच झालेलं आहे. धरण आमच्या वावरामध्ये आणि आमच्या शेतीला पाणी भेटत नाही. जे कळवण तालुक्यामधील खालचे सटाणा आणि तिकडचं तिकडं पाणी जात होतो.
मग आता कुठला खासदार करू शकेल तुम्हाला काय वाटतं? महाविकास आघाडीचा, शरद पवार गटाचा का भाजपचा, कोण करू शकेल?
मला तर वाटते आपल्या शरद पवार गटातील जे खासदार असतील त्यांनी त्या कामावरती लक्ष द्यायला पाहिजे आणि ते करायला पाहिजे.
नक्कीच इथं जे प्रस्थापित धरण आहे ते होणं गरजेचं आहे असं देखील बोललं जात आहे. तुमचं काय नाव?
रामू पांडू झोपळे.
या ठिकाणी शेतीचा मोठा भाग आहे, त्या ठिकाणी जी वीज व्यवस्था आहे ती कशा पद्धतीने आहे? इकडं वीज वगैरे व्यवस्थित राहते का?
वीज वगैरे काही टायमावर राहत नाही. नेमकी रात्री समजा 2 टप्प्याने येते. दिवसा किती दिवस राहते हो?
8 तास असेल.
8 तास, 8 किंवा 4 तास राहते, पण ते बी पुरेशी राहत नाही. मग खूप अडचण येते पाणी भरायला वगैरे. आहे थोडीफार जागा उर्वरित धरणातून, पण तिथं पण आम्हाला चांगली शेती करता येत नाही.
कुठलं सबस्टेशन आहे तुमच्याकडं?
जयदर.
जयदर. मग या ठिकाणी हा जयदर कनाशी भाग असेल, जयदर असेल, या ठिकाणी अजून सबस्टेशन होणं गरजेचं आहे. त्यासाठी लोकप्रतिनिधींनी लक्ष घालणं गरजेचं आहे. मग लोकप्रतिनिधी त्याकडे लक्ष घालत नाही का? विद्यमान खासदार असतील, त्या तर मंत्री महोदय आहेत, त्या आल्या का आतापर्यंत या गोष्टीकडे लक्ष द्यायला?
साहेब, आतापर्यंत समजा काही गोष्टी पवार साहेबांनी करून ठेवल्या आणि त्या राजकारणात 5 वर्षे भारतीताईंनी काढलं.
हो.
ते भारतीताई आम्हाला बघायला पण भेटली नाही आणि आमच्या खोऱ्यात त्यांनी लक्ष पण घातलं नाही.
हां हां हां.
जे आमच्या अडचणी आहेत त्या आहेतच, सुटल्या नाही काही नाही.
पण त्या तर तुमच्या समाजाच्या आहेत, एक आदिवासी कन्या आहेत.
हो आहेत साहेब, आम्हाला पण अशी अपेक्षा होती आमच्या समाजाची खासदार झाल्या होत्या, आहेत पण त्यांनी आमच्यासाठी काहीच केलं नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां, हां. येऊन पाहणं गरजेचं होतं.
हो, ते आम्हाला बघायला पण भेटलं नाही, पण आमचे बघायला पण भेटले नाही, म्हणून ते आमच्या भागातला काय विकास करणार आहेत ते.
हम्म. यावेळेस काय वाटतं, बदल करणं गरजेचं आहे?
बदल घडायलाच पाहिजे असा आमचा विचार होता.
हं, हं.
बघू आता येथील कोणीतरी खासदार पदावर, त्यांनी आमच्या खोऱ्यात लक्ष घालावं, आमच्या आदिवासींच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करावं, अशी आमची अपेक्षा आहे.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. आता ताई त्यांचा प्रचार दौरा सुरू होणार आहे, तुमच्या भागापर्यंत ते तुमच्यापर्यंत देखील पोहोचतील, त्यांना कसं सामोरं जाल तुम्ही?
सामोरं जायलाच पाहिजे की आमच्या अडचणी आजपर्यंत तुम्ही काहीच दूर केल्या नाही.
हम्म, हम्म. बरोबर, असं बोलाल का?
आता हो बोलू शकतो आम्ही, पण आता काही शक्यतोवर तुम्हाला आम्ही मतदान करू पण शकत नाही.
हम्म, हम्म. असं स्पष्ट सांगाल?
हो.
यावेळेस पंतप्रधान म्हणून कोण आवडेल, राहुल गांधी की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी किंवा इतर कोणी?
पंतप्रधानपदी या चालू काळामध्ये बदल व्हायलाच पाहिजे.
पण मोदींनी तर ऑनलाईन सुविधा काढली, तुम्हाला ऑनलाईन पेमेंट येतं शेतीचं, महिलांना अर्ध्या भाड्यामध्ये सवलत आहे, 75 वर्षाच्या पुढं नागरिकांना पूर्णपणे फुकट आहे ST मध्ये, या सगळ्या सुविधा दिल्या ना त्यांनी मोदींनी.
तरी पण ती सर्व सुविधा दिल्या असतील, पण त्या काही खोऱ्या खेड्यापाड्यापर्यंत काही जाऊन पोचल्या नाही.
हां, हां, हां.
जे अडचणी आहेत ते आहेतच.
आणि शेतीमालाचं काय?
शेतीमालाचं काय पुरेसा भाव भेटत नाही.
हम्म, हम्म.
समजा मार्केट नाशिकला जावं लागतं, भाजीपाला केला एखाद्याने तर नाशिकला जावं लागतं आणि तिथं पण पुरेसा भाव भेटत नाही आम्हाला पाहिजे तसा.
हम्म. हां, हां.
आता उदाहरणार्थ कांद्याचं उदाहरण घेऊ आपण, कांद्याचा पण बांधकी भाव करून टाकला त्यांनी, शेतकऱ्यांना काहीच मंजुरी सुद्धा भेटत नाही.
हम्म. हां, हां. आता काय भाव आहे कांद्याला?
1100-1200 पर्यंत जातो.
मग तो तेवढा उत्पादन खर्च काढून तुम्हाला परवडतो का तो भाव?
नाही परवडत, मंजुरी त्याला खर्च काही परवडत नाही त्याच्यात आम्हाला.
निश्चित या ठिकाणी शेतीमालाला भाव नाही, म्हणून एकंदरीत आपण जर बघितलं तर तो शेतकरी राजा आहे, बळी राजा आहे, तो पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. आणि याच अनुषंगाने आपण बघितलं तर खासदार बदल होणं गरजेचं आहे, तितकंच केंद्रातील सरकार देखील बदल होणं गरजेचं आहे, अशीच ओरड या ठिकाणाहून येते आहे. येणाऱ्या काळामध्ये काय बदल होतो आणि कुठल्या पक्षाची सत्ता येते आणि कुठल्या पक्षाचा पंतप्रधान होतो आणि ह्या भागाचा विकास कशा पद्धतीने होतो हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
या ठिकाणी चालू आहे आणि अशातच आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नक्की या ठिकाणी खासदार त्यांना कोणाला करायचा आहे, त्यांच्या मनामधला खासदार कोण, या अनुषंगाने आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपण जर बघितलं तर सगळी वयोवृद्ध मंडळी या ठिकाणी दिसते. बाबा, तुमचं नाव काय?
गणपत जिपरू खंडवी.
आता निवडणूक पार पडणार आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची, तर या ठिकाणी कोण उमेदवार उभे आहे, कोणत्या पक्षाकडून, तुम्हाला माहिती आहे का त्याची?
नाही, आम्हाला माहित नाही.
महायुती म्हणजे भाजपकडून भारतीताई पवार यांना तिकीट देण्यात आलेलं आहे आणि महाविकास आघाडीकडून भास्कर भगेरे त्यांचं तुतारी चिन्ह आहे. या दोघांपैकी तुम्हाला कोण खासदार होणं आवडेल?
आम्हाला राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी म्हणजे तुतारी, भास्कर भगेरे. पण मग भारतीताई पवार का नको?
नाही, पण ते आमचं कामच केलं नाही त्यांनी. शेतकरी काय विचारच नाही केला तिने. कांद्याला भाव नाही देऊ शकत, काही गावाचा अडीअडचणी कामा करू शकत नाही ती. त्याच्यामुळे आमची भावना आहे ती की बुवा राष्ट्रवादीने आमचे कामं केलेले आहेत. रस्त्याचे, समाज मंदिर, सभामंडप, त्याच्यामुळे आमचा राष्ट्रवादींनी विकास केला म्हणून आम्ही त्याला बोलतो.
5 वर्षामध्ये भारतीताई पवार या तुमच्या गावामध्ये कधी आल्या का, आढळलं का तुम्हाला?
नाही, आल्याच नाही ना, तोंड दाखवलं नाही.
पण भारतीताई पवारांवर एवढा रोष का?
रोज म्हणजे तसं नाही, आमच्या दबाव नाही, भारती त्यावर देतो, पण ती काम आम्ही तिथे गेलो होतो बंगल्यावर, ती सांगते मग आम्हाला मतदान केलं नाही तुम्ही म्हणे, तुम्हाला कामं देऊन काय करू मी म्हणे, अशी सांगितलं तिने.
पण त्या आता आपल्याच आदिवासी कन्या आहेत, आपल्याच आजूबाजूच्या, आपल्या गावापासून जवळपासच्या आहेत. मग तुम्ही कधी त्यांच्या जवळ जाऊन प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला?
आम्ही प्रश्न मांडायला तिथे बंगल्यावर गेलो होतो, पण ती डायरेक्ट आम्हाला उत्तर दिलं होतं की म्हणे तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही, तुम्हाला काय कामं देऊन फायदा म्हणे आमचा म्हणे, अशी सांगितलं होतं तिने. मग आम्ही काय करणार तिथं, मग आम्ही फिरून आलो तिथून बंगल्यावरून चहा पाणी करून.
पण आता हे दोन उमेदवार जाहीर झाल्यानंतर आता काल परवा परत गावित साहेबांनी सभा घेतलेली आहे, ते पण उमेदवारी मागतायत आणि दुसरीकडे वंचितकडून पण अजून एक महिला उमेदवार आहे, म्हणजे असे 4 उमेदवार राहतील. तर मग यामध्ये कुठेतरी मतांचं विभाजन होईल, परत भारतीताई येतील असं तुम्हाला वाटतं का?
नाही तसं, पण ते आता ते आम्ही आपल्या गावापुरता आपण सांगतो, बाकीचे भरपूर खेडे आहेत, त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक खेड्यांवर आम्हाला काय सांगू शकता येणार नाही, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे पण आम्ही गेलो होतो, तिच्या बोलण्यावरून तिची पारी करून घेतली, मग आम्ही परत आलो. मग राष्ट्रवादीकडून आम्ही नितीन भाऊला सांगितलं, जयश्रीला, आम्हाला पत्रा शाड तरी तुम्ही करून द्या बुवा. मग ते त्यांनी करून दिलं ती शाड.
म्हणजे आमदार कामं करतो पण खासदार करत नाही असं म्हणायचं आहे का?
असं मग बरोबर आहे ना. चव्हाण साहेबांकडून आम्ही 5 लाख रुपये निधी घेतली होती मंदिरच्या टपाला. चव्हाण साहेबांनी कसं 5-5 लाख रुपये दिले होते आणि निमे काम आम्ही त्यांच्याकडून करून घेतलं.
मोदींनी आता सर्व ऑनलाईन पद्धतीने योजना चालू केलेल्या आहेत. तुम्हाला आतापर्यंत शेतकरी सन्मान योजना असेल किंवा मग पीक विमा कृषी योजना असेल, या गोष्टींचा फायदा झाला का तुम्हाला?
नाही, ते पीक विमाचा काही फायदा नाही, पण दुसऱ्या आयुतक वेगवेगळ्या किमाचा फायदा झाला बुवा आम्हाला, दुसरं काही नाही.
म्हणजे मोदींचं मिशन आहे जे ऑनलाईन पद्धतीने सगळ्या गोष्टी हां.
हा, ते चांगले आहे. ते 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 बद्दल आम्ही वाईट नाही बोलत. ऑनलाईन केली ती चांगली पद्धत आहे ती, कारण ती तिथं डुप्लिकेट काही गोष्टी होऊ शकत नाही, बरोबर आहे का नाही?
मग या वेळेस समजा भाजपचा रोष तुम्ही दाखवत आहेत, मग पंतप्रधान व्हायला कोण आवडेल तुम्हाला, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
आता ते काय आम्हाला सांगता नाही, पण आम्ही राष्ट्रवादीकडून आमचं कामं होतात, त्याच्यामुळे आम्ही राष्ट्रवादीला मानतो. मग ते जे नेते असतात ते एक संघटनाकडून तिकडे जातात, नेते एक जमा होतात, त्यांच्या मार्फत ते कार्यक्रम करून निधी त्या मागून आणतात. मग गावातून आमदार निधी देतो, त्याच्यामध्ये मग गावाचे लोक त्याला शान करतात, बरोबर आहे का नाही?
म्हणजे यावेळेस भाजप नको असं म्हणायचं,
नाही, तसं नाही, आम्हाला भाजप नको, नाही, पण खासदार कामाकरता व्यक्ती पाहिजे, आमचा मत आहे असं आहे.
खासदार बदलायला पाहिजे. बरोबर. अजून काही नागरिक आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया घेणार आहेत.
यांच्या जवळ द्या ना अजून.
काय सांगाल, तुमचं नाव सांगा.
बाळू पालवी.
काय सांगाल, यावेळेस बदल घडणं गरजेचं आहे का आणि तो बदल घडणं का गरजेचं आहे?
हो, अहो बदल घडणं गरजेचं आहे, कारण शेतकरी एवढे खड्ड्यात गेलेले आहेत की शेतकऱ्यांचा विचार कोणीच करत नाही, विकासच होऊ नाही राहिला.
विकास होत नाही ना.
कारण पहा, शेतकरी एवढं शेतकरी कोणत्याच मालाला भाव नाही आहे, कुठलंच माल विकले जात नाही, ज्या बेभावात जातं मग खाणाऱ्यांचा फायदा आहे, पण शेतकरी राबतं त्याचं काय?
आता सध्या कांद्याला भाव काय?
आता सध्या काय
11, 12, 13.
700 पासून पुकारतात ते, 700 800 आणि 5 ट्रॅक्टर 1800 रुपयांनी काढायचं आणि बोलायचं काय, 1800 रुपये कांदा गेला,
1000-1200 कांदा.
1000 1200 बस ह्याच भावाने जातं ना. शेतकरी आम्ही मरतोय ना, काय आमच्यात काय कमाई आहे आम्हाला.
मग काय वाटतं यावेळेस तुतारी की कमळ?
सरकारच बदलायला पाहिजे यावेळेस.
परत कोणाच यायला पाहिजे?
अहो कमळ नकोच आम्हाला.
दुसरं कोण यायला पाहिजे?
मग तुतारी आली तरी चालेल ना.
काही युवा शेतकरी देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्या देखील अडीअडचणी काय आहेत ते देखील आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, तुमचं नाव सांगा.
प्रदीप खांडवी.
काय करता तुम्ही?
शेती करतो.
ट्रॅक्टरने की प्रॅक्टिकली?
ट्रॅक्टर आहे, बैलजोडी आहे. त्या
ट्रॅक्टरला आता डिझेल घेत असाल तुम्ही, डिझेल काय भाव आहे?
डिझेल आता तरी 93-94 रुपये.
परवडतं मग तेवढ्या ह्याच्यात?
परवडत नाही ना त्या मानाने असं. कारण
काय वाटतं तुम्हाला मग, काय बदल होणं अपेक्षित आहे?
बदल म्हणजे असं आहे की जे सरकार आहे त्या सरकारामधून जर जर गावाच्या विकासामध्ये काही खंडित असेल तर मग ते परिपूर्ण नसेल तर गाव नाराज असतात, समाज नाराज असतो, मग देशातील लोक नाराज असतात.
बरोबर.
त्याच्यामुळं कसं आहे, बदल घडणं थोडंसं वाटतंय बुवा. आता 10 वर्ष गेले तेव्हा वाटत होतं का असं की आहे सरकार ते बरोबर आहे. आता बी वाटतंय काही काम आहे चांगले, काही थोडेसे वाटतंय, त्याच्यामुळं असं वाटतं की काही सरकारामध्ये काही चेंज झालं पाहिजे.
म्हणजे खासदार बदल व्हायला पाहिजे.
खासदार म्हणजे असं का चांगला माणूस पाहिजे आणि त्याची सत्ता बी समोर गेली पाहिजे.
आणि आता जे
सत्तामध्ये असताना आता आपल्याकडे भारतीताई होत्या, चांगल्या होत्या, पण कसं आहे सत्यामध्ये होत्या, त्यांची सत्ता वरपर्यंत होती, पण काही गोष्टी पाहिजे होत्या जसं शेतकऱ्यांसाठी कांद्याला भाव वगैरे, हमी भाव वगैरे, जे नाफेडचे आहे ते अचानक बंद पाडणं, त्याच्यानंतर कसं आहे मधातच बंद पाडणं, व्यापाऱ्याचा फायदा करणं, शेतकऱ्यांना अजून मार्केट बंद करून टाकायला, त्यांचा माल ओपून घ्यायचे, त्याच्यानंतर शेतकरी गेले का बस काहीतरी किंचित यांना 10-15 ट्रॅक्टरांना बाजार, त्याच्यानंतर बाकीचं तेच भाव, म्हणजे 900, 1000, 700, बाकीचे 10-12 ट्रॅक्टर सोडून ना तर पूर्ण मार्केट 300-500 ट्रॅक्टर राहतात, त्यांना तोच बाजार मग 700, 800, 900, 1000, 1200 बस.
आताच्या ज्या विद्यमान खासदार आहेत ते आपल्याच भागातले आहेत, आपल्या तुमच्या गावाजवळ जवळच आहेत, मग कधी आपण त्यांचे संपर्क करण्याचा प्रयत्न केला का?
संपर्क तर नाही झाला त्यांच्याशी.
मग आता जे विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत भास्कर वगैरे, ते दिंडोरी तालुक्यातले आहेत. मग आता तुम्ही म्हणता आमच्याच जवळच्या खासदार आमच्या जवळ येत नाही, मग हे तुमच्यापर्यंत येऊ शकतील का, काय वाटतं?
आता टाइम आहे अजून आम्हाला, काही दिवस आहेत, त्याच्यानंतर आता भास्कर पेरे काय नाही भास्कर वगैरे, तर त्यांचा बी त्याचा आम्ही अजून बघितला नाही कसं काय, त्यांचा अजून म्हणजे मतदान होण्याच्या अगोदर त्याचे बी थेरी आम्हाला बघावं लागेल, काही लोकांकडनं माहिती घेऊन आणि त्या अनुषंगाने मग गावात मग त्याचं चर्चा करू, पुढचा निर्णय नंतर घेऊ.
बगरे आता सुरगाणा तालुक्यातले माजी आमदार ते देखील या ठिकाणी तयारी करत आहेत.
समजा महाआघाडीकडून जर उमेदवारी मिळाली नाही तर स्वतंत्र पक्षाकडून ते लढणार आहे. मग यावेळेस जर समजा त्यांनी उमेदवारी केली तर त्यांना तुम्ही मदत कराल का?
मदत म्हणजे अशी का ते जर जास्ती जेवढे उमेदवार होतील तालुक्याचे, दोन तालुके मिळून ते जेवढे खिसडे केले त्याच्यात मग कोण येईल त्या आम्हाला सांगता येणार.
आता या ठिकाणी सर्व शेतमाल बघितला, कांदा आपण बघितला, कांद्याचं पीक बघितलं तर त्याला 4 महिने पाणी भरावं लागतं. या काळामध्ये विजेचा लपंडाव या ठिकाणी असतो का? विजेची कंडिशन कशी असते?
विजेचं असं आहे का काय ह्या वर्षी तर जमतेम व्यवस्थित चाललं बुवा आणि काही एक दोन टाइम थोडंसं होतं तसं, पण ते कसं आहे काही लिकेज वगैरे राहील, लाईटीचं काही फॉल्ट वगैरे आले तर.
मग यावेळी खासदार महोदया याकडे लक्ष घेत नाही का? काय सांगते?
खासदार असं जमतेम म्हणजे व्यवस्थित थोडं चालले बुवा, त्याच्यामुळे ह्या वर्षीचं आपण सांगू नाही शकत ते विजेच्या बाबतीत आहे बुवा थोडंफार व्यवस्थित.
पंतप्रधान पदी पुन्हा नरेंद्र मोदी हवेत का इतर कोणी?
आता सरकार चेंज म्हणतोय तर मग पंतप्रधान तर आवश्यक बदलायलाच पाहिजे.